पहिली अनोखी भाऊबीज, नांदेडचा हृदयस्पर्शी उपक्रम. भ्रमिष्ट, अपंग, भिकारी आणि अनाथ बालकांना सुशिक्षित महिलांनी ओवाळणी करून यावर्षीची भाऊबीज संस्मरणीय केली आहे. धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी सुमन बालगृहातील अनाथ मुलींकडून ओवाळणी करून घेऊन त्यांना भाऊबीजची अनोखी भेट दिली. आयुष्यात पहिल्यांदाच भाऊबीज साजरी करण्याची संधी मिळालेल्या या उपेक्षितांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. दिलीप ठाकूर यांच्या या कल्पक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, जय श्रीराम. आज नांदेडमध्ये भाऊनी जे दिवाळी उत्सव केलं, आम्हाला सुरुवातीला तर वाटलं की यांच्यासोबत दिवाळी करताना कसं होईल, पण भाऊबीजचं इथे येऊन पाहिलं तर अनार, सुरसुऱ्या उडवणं, त्यांची ओवाळणी करणं, अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं पाहून असं वाटलं आज हा आनंद खूप वेगळा, आगळा वेगळा होता. आणि भाऊनी आम्हाला ही संधी दिली राजस्थानी महिला मंडळाला, त्यामुळे मी सगळ्यांच्या आधी तर भाऊंचं धन्यवाद करते. नाहीतर एकदाच मनात शंका होती की कसं जाऊ आपण, कसं ओवाळणी करू, हे भिकारी लोक आहे, पण नाही, इथे आल्यावर हा आनंद खूप छान होता. जीवनात नेहमी आनंद हा कुठेतरी घर करून राहिलेला आमच्या मनात.
माझं नाव आरती राठोड आहे. मी या बालगृहामध्ये 9 वर्षापासून राहते. तर आज दिवाळीचे प्रोग्राम चालू आहेत, पण आज पहिल्यांदा असा आगळा वेगळा प्रोग्राम झाला की आज आम्ही ओवाळणी केली भाऊबीजची. मग आम्हाला आज पहिल्यांदा दिलीप भाऊ सारखे मोठे भाऊ भेटले आणि असे खूप काही प्रोग्राम होत असतात ज्यामध्ये आम्हाला स्वीट वगैरे सगळं भेटतं, पण आज पहिल्यांदा.
मला इथे 9 वर्ष झाले, तर या 9 वर्षामध्ये मी खूप काही बघितलं, पण पहिली बार तर मी इथं साजरा केली, कारण खूप खूप म्हणजे पाहुणे येतात, पण कधीच आम्हाला साजरा करायला भेटला नाही. आज पहिली वेळेस अनुभव आला. त्यांनी आम्हाला एक नवीन भाऊ भेटलाय, असे नवीन भाऊ भेटलेत आम्हाला.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.